नमस्कार. Hindusthan पोस्टच्या विचार मंथन विथ डॉक्टर uday nirgudkar या आपल्या विशेष मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा विषय एकदम वेगळा आहे. आजचा विषय एकदम युनिक विषय असा आहे आणि हा सगळ्यांना माहिती व्हावा अशाच पद्धतीचा हा विषय आहे. नुकतीच युनायटेड नेशन्सच्या न्यूयॉर्क येथील मुख्यालयामध्ये एक महत्वाची बैठक पार पडली. त्या बैठकीला आंतरराष्ट्रीय स्तरावरचे महत्वाचे नेते उपस्थित होते. या बैठकीमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय प्रश्नांवरती चर्चा सुद्धा करण्यात आली. यामध्ये चीनचे प्रीमियर liqiang यांनी एक महत्वाची घोषणा केली. त्यांनी सांगितलं की WTO म्हणजेच वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, जागतिक व्यापार संघटना, यामध्ये आता चीन हा विकसनशील राष्ट्र राहणार नाही, तर तो एक विकसित राष्ट्र म्हणून ओळखला जाईल. ही घोषणा अत्यंत महत्वाची आहे. या घोषणेचं नेमकं महत्व काय, याचा भारतावरती कसा परिणाम होणार आहे, भारत चीन संबंधांवर कसा परिणाम होणार आहे, भारताच्या परराष्ट्र धोरणावरती कसा परिणाम होणार आहे आणि एकूणच अमेरिकेसह सगळ्या जागतिक अर्थव्यवस्थेवरती याचा काय परिणाम होणार आहे, या सगळ्याची चर्चा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर WTO मध्ये विकसित, विकसनशील आणि अविकसित या राष्ट्रांची व्याख्या कशा पद्धतीने केली जाते, या सगळ्याच गोष्टींची चर्चा आपल्याला सखोल करायची आहे. आणि आजही आपल्यासोबत ही चर्चा करण्यासाठी उपस्थित आहेत डॉक्टर uday nirgudkar sir. Sir, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार
सर. माझा पहिला प्रश्न या व्याख्यांपासून सुरू करायचा आहे मला, की जागतिक व्यापार संघटनेमध्ये विकसित, विकसनशील आणि अविकसित या राष्ट्रांची व्याख्या कशा पद्धतीने केली जाते आणि त्याचं महत्व काय?
अगदी योग्य प्रश्न तुम्ही विचारला. याचं कारण आपण अशी लेबल लावतो आणि आपल्याला कल्पना नसते की त्याच्या नेमक्या व्याख्या काय आहेत. आणि ही जी China चे मुख्य, ज्याला आपण म्हणू पंतप्रधान म्हणू, liqiang यांनी जी ही घोषणा केली आहे की आता WTOच्या अग्रीमेंटसाठी, जागतिक व्यापार संघटनेच्या करारांसाठी यापुढे चीन हा विकसनशील राष्ट्र असणार नाही तर विकसित राष्ट्र असणार आहे. आता सवाल आहे की चीननी हे नेमकं का केलं, अमेरिकेच्या प्रेशर खाली केलं का, आणि that being the second largest economy, मग हे का केलं, त्याचा जगावर परिणाम काय, तो आत्ताच का केला, असे सगळे प्रश्न निर्माण होतात. त्याची सुरुवात जी होते ती बरोबर तुम्ही प्रश्न विचारलाय तो म्हणजे विकसित राष्ट्र, विकसनशील राष्ट्र आणि अविकसित राष्ट्र याच्या व्याख्या कशा केल्या जातात. तुम्हाला धक्का बसेल, जागतिक व्यापार संघटनेत कोणती Economy डेव्हलप्ड आहे आणि कोणती Economy डेव्हलपिंग आहे याची कोणतीही व्याख्या नाही. पुन्हा एकदा सांगतो मी, याची कोणतीही व्याख्या अशी केलेली नाहीये की इतक्याच्या वरती असेल तर तो, आपण म्हणतो ना एखादा ब्लड टेस्ट आपण करतो तर इतकं हिमोग्लोबिन चांगलं, ह्याच्या खाली असेल तर ते वाईट, अशी काही त्यांनी व्याख्या केलेली नाहीये. इनफॅक्ट ह्या सगळ्याचा जो निर्णय आहे तो त्या त्या देशाने घ्यायचा आहे अशा स्वरूपाची रचना त्याच्यामध्ये आहे. प्रत्येक देशाला हा एक पर्याय दिलेला असतो की आपण विकसनशील आहोत का विकसित आहोत हे त्यांनी जाहीर करायचं असतं, किंवा काही बाबतीत आम्ही विकसनशील आहोत आणि काही बाबतीत आम्ही विकसित आहोत हे त्यांनी चूज करून सांगायचं असतं. उदाहरणार्थ दक्षिण कोरिया हा जो देश आहे, हा दक्षिण कोरिया देश कृषी याच्या व्यापारासंदर्भामध्ये जेव्हा असतो तेव्हा तो डेव्हलपिंग नसतो, परंतु हे जेव्हा ते बाकीच्या गोष्टींसाठी करतात तेव्हा they are treated as a developed nation. त्यामुळे डेव्हलपिंग आणि डेव्हलप अशी काही हार्ड अँड फास्ट रूल किंवा व्याख्या अशी WTO आजपर्यंत केलेली नाही.
सर, तुम्ही आता जी व्याख्या हे जे सांगितलं, स्टेटमेंट जे केलंय, हे थोडंसं धक्कादायकच आहे. पण जेव्हा कुठलंही राष्ट्र स्वतःला विकसित म्हणवतं, विकसनशील म्हणवतं किंवा अविकसित समजतं किंवा म्हणवतं, या सगळ्याचा आंतरराष्ट्रीय व्यापार करारांमध्ये काय महत्व असतं किंवा एखादं राष्ट्र विकसित विकसनशील असल्यावरती त्यांना कुठले फायदे मिळतात, कशा पद्धतीने त्यांचा फायदा होतो किंवा काय तोटे होतात, याचीच चर्चा पाहिजे.
आता <clears throat> हे जे फायदे आहेत त्याच्याशिवाय तर कोणी स्वतःला त्याचं ग्रेडिंग लावून घेणार ही वस्तुस्थिती आहे. म्हणजेच हे एक प्रकारचं, अगदीच जर कॉमेंट आत्ताच्या काळाला धरून करायची झाली महाराष्ट्राची, तर एक प्रकारचं आरक्षण असं आपण म्हणूया की त्याच्या सवलती, बेनिफिट्स या सगळ्या त्याच्यामध्ये अंतर्भूत असतात. त्याच्यातच स्पेशल आणि डिफरन्शियल ट्रीटमेंट, जर तुम्ही अविकसित असाल तर तुम्हाला एखाद्या ॲग्रीमेंटमध्ये अशा प्रकारची ट्रीटमेंट तुम्हाला मिळण्याचा आग्रह धरता येतो आणि तुम्ही किती प्रगती करणार आहात, कशी प्रगती करणार आहात, परतावा कसा करणार आहात, या सगळ्याला जो पिरियड आहे तो ट्रान्झिशन पिरियड जो आहे, पेबॅक पिरियड जो आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणात सवलती मिळतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळेच अनेक देश या सगळ्याचा फायदा उठवत असतात. तसंच जी विकसनशील राष्ट्र आहेत आणि त्याहीपेक्षा जी अविकसित राष्ट्र आहेत ती आपल्या उद्धारासाठी, आपल्या विकासासाठी टेक्निकल असिस्टन्स आणि फायनान्शियल असिस्टन्स मागू शकतात. विकसित राष्ट्रांना तशा प्रकारची सुविधा फारशी उपलब्ध नसते. त्यामुळे हे जे सगळे बेनिफिट आहेत, हे सगळे बेनिफिट तुम्ही स्वतःला काय क्लासिफाय स्वतः स्वतः करून घेतलेलं आहे याच्यावर अवलंबून असतात. आणि आजवर चीन त्याचा फायदा उठवत होता, जरी तो सेकंड लार्जेस्ट, जगातली दुसरी महाकाय बलाढ्य अजस्त्र शक्तिशाली अर्थव्यवस्था असला तरी सुद्धा.
सर, पण आता हे जे चीनचे प्रीमियर आहेत त्यांनी जे घोषणा केली आहे, हा टॅक्स स्वतःवरनं काढून टाकला आहे, तर नेमकं हे त्यांनी आत्ताच का केलं आणि नेमकं ह्याचं महत्त्व काय?
आता हाही प्रश्न अतिशय चांगला आहे की हे नेमकं आत्ता काय केलं हे विचारताना तुमच्या डोक्यामध्ये ट्रम्प बाबांनी जे काही China च्या बाबतीत केलेलं आहे किंवा इतर देशांच्या बाबतीत केलेलं आहे हे सगळं तुमच्या डोळ्यासमोर आहे, यात काही शंकाच नाही की हे नेमकं आत्ता का केलं. तर मला असं वाटतं की आत्ताची जी China ची नेगोशिएशन चालू आहेत इतर देशांबरोबर आणि जी भविष्यात आपल्याला त्यांना करार करायचे त्याच्या संदर्भामध्ये जे काही विचार आदान प्रदान चालू आहे, तेव्हा त्यांनी काय केलंय की त्यातल्या काही गोष्टींवर आम्ही डेव्हलपिंग आणि काही गोष्टींच्या बाबतीत आम्ही डेव्हलप्ड आहोत. उदाहरणार्थ क्लायमेट चेंजच्या बाबतीत ते म्हणतात की आम्ही डेव्हलपिंग आहोत आणि बाकीच्या बाबतीत मात्र आम्ही डेव्हलप्ड आहोत. तो ही अशा एक प्रकारची आपण काय म्हणू आपण मखलाशी त्यांनी केलेली आहे. परंतु बाकीच्या ज्या नेगोसिएशन्स आहेत, बाकीच्या ज्या ॲग्रीमेंट आहेत त्याच्यामध्ये मात्र China नी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्हाला डेव्हलप म्हणूनच ट्रीट केलं पाहिजे. आणि आत्ताच जे जागतिक वातावरण आहे, जो एक ट्रम्पच्या युनिलॅटरल ज्याला आपण म्हणू एकतर्फी एककल्ली अशा स्वरूपाचे त्यांनी टॅरिफ जे WTOच्या नॉर्म्सला पायदळी तुडवून त्यांनी केलेले आहेत, ते सगळे लक्षात घेता China ला हे आता करणं आवश्यक होतं असं म्हटलं तरी आपल्याला वावगं ठरणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे China ला एक पोझिशन घ्यायची गरज होती आणि ती पोझिशन म्हणजे की आम्ही सर्व मल्टीलॅटरल जे रूल्स आहेत, म्हणजे जे आम्हाला लागू, आमच्या समोरच्या नेगोसिएशन करणाऱ्याला लागू अशा प्रकारचे जे सगळे नियम आहेत ते पाळणारा एक ऑनेस्ट सभ्य राष्ट्र आम्ही आहोत अशी एक त्यांना प्रतिमा आपली करून घ्यायची होती. आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की it's not the size of the economy that determines your position. तुमची GDP किती आहे, तुमच्या Economy चा विस्तार आणि 6.5% वाढते आहे, 7% भारताची वाढते, याच्यावर तुमचं विकसित असणं ठरत नाही, तर तुमचं दरडोई उत्पन्न किती आहे, दरडोई GDP किती आहे, आणि याचा जर विचार केला तर america च्या जवळपास सुद्धा आता आपण नाही आहोत, China च्या सुद्धा आपण जवळपास नाही आहोत, ही आत्ताची वस्तुस्थिती आहे. उदाहरणार्थ सर्वसामान्य माणसाची जी जीवन पद्धती, जीवनाचा दर्जा, जीवनाचा स्तर आहे त्याचा जर विचार केला तर तो सुद्धा आपल्याला त्याच्या जवळपास पोचू शकत नाही. त्यामुळे रस्ते, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य या सुविधांचा जो इंडेक्स आहे त्याच्यामध्ये आपण विकसित म्हणून जी राष्ट्र आहेत त्याच्या जवळपास पण आपण पोचू शकत नाही आहोत. आणि ज्या अर्थव्यवस्था आपल्यापेक्षा खूप कमी आहेत त्या याच्यात जात आहेत. आणि China नी आता स्वतःला एक बघा america अशी आणि आम्ही त्यापेक्षा अधिक चांगले, अशा प्रकारची एक त्यांना प्रतिमा निर्माण करायची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये. कारण आतापर्यंत त्यांची प्रतिमा ही डुप्लिकेट आणि फसवणारे किंवा अशा स्वरूपाची संधी साधू अशा स्वरूपाची होती. ती बदलायची संधी साधायचा त्यांनी एक केविलवाणा प्रयत्न केला असं म्हटलं तरी हरकत नाही.
सर, तुम्ही आत्ता सांगितलात की भारत आणि चीन ह्यांच्यामध्ये हे आपण भारत अजून त्याच्यामध्ये बराच मागे आहे, पण चीन आणि भारत हे एकाच खंडातले आणि जवळपास आता खूप मोठ्या अर्थव्यवस्था बनतायत आणि त्यांचे एकमेकांचे स्पर्धक म्हणून उभे आहेत. तर भारताच्या परिप्रेक्ष्यातनं या घोषणेचं नेमकं महत्व काय, भारतावरती कसा परिणाम होईल?
भारतावर खूपच परिणाम होईल. याचं कारण चीनने आता अशा प्रकारे आम्ही आता विकसित आहोत असं जाहीर करून सांगितलंय की आम्हाला WTOच्या स्पेशल ॲग्रीमेंट बेनिफिट्सची, आम्हाला आरक्षणाची काही गरज नाही, तर आमचा इकॉनॉमिक आणि पॉलिटिकल क्लाउट इतका मोठा आहे की त्या इकॉनॉमिक आणि पॉलिटिकल क्लाउटमुळे आम्ही जसं पाहिजे तसं जगात करू शकतो आणि बाकीच्या ज्या छोट्या प्रोव्हिजन्स विकसित राष्ट्रांसाठी असतात त्याच्यामुळे आपलं भागून जाईल असं त्यांचा एक अंदाज आहे. आणि हे जे डिसरप्टिव्ह अशा प्रकारचं सगळं आत्ताचं वातावरण आहे त्याच्यामध्ये आम्हीच असंबद्ध बाबींमधले आम्हीच सुसंबद्ध आहोत हे सगळं दाखवण्याचा त्यांचा खटाटोप आहे आणि तोच ते आत्ता दाखवत आहेत. आता भारताच्या बाबतीत जर तुम्ही म्हणालात तर भारतावर याचा निश्चितच एक परिणाम ज्याला आपण म्हणू तो आपल्याला दिसणार आहे. याचं कारण आता भारतावर असं एक प्रेशर येऊ शकतं आणि ते प्रेशर असं येऊ शकतं की तुम्ही जगातली तिसऱ्या चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहात आणि याच्यापेक्षा खाली असणाऱ्या अनेक अर्थव्यवस्था या आत्ता विकसित म्हणून म्हटल्या जात आहेत, तर तुम्ही स्वतःला विकसित म्हणून केव्हा जाहीर करणार किंवा निगोसिएशन टेबलावर तुम्हाला हे बेनिफिट्स कशाला हवेत, तुम्हाला या सवलती कशा करता हव्यात, तुम्हाला हा स्पेशल गोष्ट कशा करता हवी, अशा प्रकारच्या अनेक गोष्टी या भारतावर लादल्या जाऊ शकतात. आणि एक प्रकारे युनिलॅटरल, एकाच एकतर्फी अशा प्रकारची गोष्टी भारतावर लादल्या जाऊ शकतात आणि त्याला एक चालना या प्रकारानं मिळणार आहे अशी आत्ताची वस्तुस्थिती आहे. US जसं वागतंय आता, america आणि ट्रम्प जसं वागतंय तसंच इतरांनी वागावं अशी त्यांची अपेक्षा आहे, परंतु त्याला काही त्यांना अपेक्षित यश येत नाहीये. नेगोशिएटिंग ॲट WTO याच्यामध्ये सुद्धा मला असं वाटतं खूप मोठ्या प्रमाणावर याचे परिणाम खूप होणार आहेत. भारताची एक प्रकारे नेगोशिएशन क्षमता जी आहे त्या क्षमतेसमोर एक प्रकारे काउंटर आव्हान आता चीननी उभं केलेलं आहे. विशेषतः IPR, intellectual property राईट्सचे जे सगळे नियम आहेत वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचे, त्याच्यात या सगळ्यामुळे खूप बदल घडणार आहेत. आणि याला जर WTO respond नाही करू शकली तर WTO itself will, त्याचं जे अस्तित्व आहे त्यालाच एक धोका निर्माण होईल आणि त्याचा परिणाम भारतावर थोड्याफार प्रमाणात आपल्याकडे होऊ शकतो. भारतातल्या गुंतवणुकीवर याचा कितपत परिणाम होईल हे आता असेस केलं जात आहे. परंतु येस, आपल्या एका शेजारी राष्ट्राने आपल्यासारख्याच अर्थव्यवस्थेने, पॉप्युलेशन ज्याचं अतिशय समान आहे, अशाने हे केल्यानंतर भारताकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं जाईल जागतिक व्यापाराच्या संदर्भामध्ये.
सर, आत्ता आपण जी चर्चा करतोय ती WTO म्हणजे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन एक जागतिक स्तरावरची संघटना आहे. पण आज सगळ्याच जागतिक स्तरावरच्या संघटनांच्या कालसुसंगततेबद्दल किंवा त्यांच्या एकूणच भूमिकेबद्दल बरेच प्रश्न उपस्थित केले जात आहेत किंवा त्यांच्यावरती बरेच प्रश्नही उपस्थित केले जात आहेत, त्यांना प्रश्न विचारले पण जात आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता जे सगळ्या जागतिक वातावरण, जागतिक अर्थव्यवस्थेमधलं वातावरण आहे, यामध्ये या संस्थांचं महत्व काय आणि याच्यावरती आपलं भाष्य काय, आपलं निरीक्षण काय?
एक लक्षात घ्या की WTO ची स्थापना कशा करता झाली होती, तर जागतिक व्यापारामध्ये कोणावर अन्याय होऊ नये, सर्वांना समान वागणूक मिळावी आणि जे अविकसित आहेत त्यांना एक हेल्पिंग हँड मिळावा, तंत्रज्ञान, निधीची उपलब्धता, व्यापारी मालाची उपलब्धता, त्याच्यामध्ये एक प्रकारचा एक कायदेशीरपणा, नैतिकपणा, हा सगळा समन्वय याच्यामध्ये असावा, समान वागणूक प्रत्येकाला असावी, याच्याकरता काही प्रोव्हिजन्स केल्या होत्या आणि त्याचं पालन व्यवस्थित होतंय की नाही हे बघण्याकरता WTO व जागतिक व्यापार संघटनेची स्थापना झाली. मग त्याच्यावर इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्सचे विषय आले, ते दोन्ही देशांमध्ये ज्या नेगोशिएशन्स होतात त्या नेगोशिएशन्स कशा स्वरूपाने व्हायला पाहिजेत, त्याचे नियम काय, त्याच्यानंतर किती तुम्ही टॅरिफ लावू शकता, किती नाही लावू शकत, त्या संदर्भामध्ये हे सगळं होतं. परंतु अलीकडच्या काळात ट्रम्प बाबांनी तर हे सगळंच उद्ध्वस्त केलेलं आहे. बाकीच्याही अनेक राष्ट्रांनी हे सगळं उद्ध्वस्त करायला सुरुवात केली आहे आणि त्याच्यावर WTO हे काहीच करू शकत नाहीये. त्यामुळेच मला असं वाटतं की WTOच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह आता निर्माण झाले. जसं युनायटेड नेशन्स हे जगामधली युद्ध थांबवायला अलीकडच्या काळामध्ये अपयशी ठरल्याचं आपलं दिसतं. america इराक असेल, आत्ताच्या काळात बांगलादेशमध्ये जे घडलं, नेपाळमध्ये जे घडलं, श्रीलंकेमध्ये जे घडलं, अनेक वर्ष पाकिस्तानमध्ये जे घडतंय, त्याच्या आधी अफगाणिस्तानमध्ये जे घडतंय, हे मी तुम्हाला आत्ता आपल्या आजूबाजूच्या सार्क कंट्रीचं सांगतोय. त्याच्या पलीकडे जाऊन तुम्ही जर युरोपातल्या ईस्ट युरोपामध्ये गेलात तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात अशा प्रकारची यादवी दिसतील. मग याच्यात युनायटेड नेशन्सचा नेमका रोल काय? युनायटेड नेशननी एक थांबवण्याकरता जे प्रयत्न केले ते तोकडे पडले, कमी पडले असं म्हणायचं का? मग जर असं सातत्यानं होत असेल तर मग त्यांच्या उपयुक्ततेबद्दल एक प्रश्नचिन्ह निर्माण होतं आणि तेच जागतिक व्यापार संघटनेच्या बाबतीत देखील प्रश्नचिन्ह निर्माण होतं. आणि येणाऱ्या काळामध्ये अशी अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाल्यानंतर ही व्यवस्थाच मोडीत येईल आणि एक नवी विश्वरचना उद्याला येईल की काय असं भाकीत आत्ता अनेक जण वर्तवत आहेत.
सर, आता आपण या संपूर्ण भविष्याबद्दल तुम्ही 2-3 महत्वाची विधानं केलीत. या सगळ्या संघटना निष्प्रभ होत आहेत आणि वेगळ्या प्रकारची जागतिक रचना अस्तित्वात येईल. पण आता ही घोषणा झालेली आहे, चीनसारखी मोठी अर्थव्यवस्था ही घोषणा करते तेव्हा खूप महत्वाची घोषणा असते आणि त्याचं महत्व फार मोठं असतं. आता एक उत्सुकतेपोटी शेवटचा प्रश्न, पुढे नेमकं होणार काय आणि कशा पद्धतीने या सगळ्या जागतिक अर्थव्यवस्था एकमेकांशी आता यापुढे सगळे व्यवहार करतील?
हे बघा, अनेक जागतिक व्यापार संघटनेमध्ये आपण अनेक वेळेला China आणि आपण, चीन आणि आपण हे एकत्र काम करतोय आणि त्याच वेळेला आपण एकमेकांच्या विरोधात देखील काम करतोय, एकमेकांचे स्पर्धक देखील आहोत. त्यामुळे आता उदाहरण जर घ्यायचं झालं तर ॲग्रिकल्चर हा जर एक आपण कृषी हा जर विषय घेतला तर त्याच्यावर डेव्हलप्ड राष्ट्र जी आहेत, विकसित राष्ट्र आहेत, त्यांची एक विशिष्ट भूमिका असते आणि डेव्हलपिंग राष्ट्र जी आहेत त्यांची एक विशिष्ट भूमिका असते. त्या बाबतीत चीन आणि भारत हे एकमेकांचा हातात हात घेऊन त्याच्यावर उत्तर देत असतात आणि त्याचं डिसिप्लिन पाळलं जावं याच्याकरता विलक्षण आग्रही असतात. परंतु इतर अनेक बाबतीत मात्र ते एकमेकांच्या विरोधात आपल्याला जाताना दिसतील. चीनने जाहीर केल्यानंतर <coughs> भारताकडून ऑफिशियली अशा स्वरूपाची काही त्याच्यावर रिॲक्शन आली आहे किंवा आपल्या परराष्ट्र मंत्र्यांनी, अर्थमंत्र्यांनी, कॉमर्स मिनिस्टरनी त्याच्यावर काही प्रतिक्रिया दिली आहे किंवा कोणा सेक्रेटरीनी प्रतिक्रिया दिली आहे, कुठल्या साईटवर त्यावर काही प्रतिक्रिया आलेली आहे, असं काही दिसत नाही. त्यामुळे संदर्भामध्ये वेट अँड वॉच अशी भूमिका आत्ता भारत घेत आहे. याचं कारण या सगळ्या ट्रम्प आणि या सगळ्या घडामोडीमुळे, युद्धांमुळे एक प्रकारची फ्लुइड अवस्था ज्याला आपण म्हणतो, एक विसविशीत अशा प्रकारची एक रचना, कालचं चित्र आज नाही, आजचं उद्याचं नाही, अशा प्रकारची सतत बदलती परिस्थिती आहे. त्यामुळे कुठली भूमिका आत्ता आपण घेत नाही आहोत. परंतु चीननी स्वतःला डेव्हलप केलं, डेव्हलप्ड म्हणून डिक्लेअर केलं म्हणून उद्या आम्ही सुद्धा आम्हाला डेव्हलप म्हणून जाहीर करू असं जर स्वप्न यातून चीन किंवा इतर कोणी राष्ट्र बघत असतील तर तसं व्हायची शक्यता शून्य आहे, असे संकेत मात्र आपण नक्कीच मिळालेत आपल्याकडून. कारण तसं असतं तर तसं आपल्याला आतापर्यंत दिसलं असतं. त्यामुळे भारत आत्ता तरी या गोष्टीकडे एक डिस्टन्स ठेवून, परंतु एक क्लोज नजर ज्याला आपण म्हणतो, सूक्ष्म नजरेनं पाहतोय, इतकंच मी म्हणेन.
सर, आता तुम्ही या सगळ्या एका महत्वाच्या आणि अत्यंत वेगळ्या विषयावरती आपण चर्चा केली, जसं जागतिक अर्थकारणामध्ये प्रचंड महत्व आहे आणि जागतिक संपूर्ण परराष्ट्र संबंधांसहित सगळ्याच गोष्टींवरती याचं महत्व आहे. या विषयावरती आम्हाला इतकी सखोल चर्चा केलीत आणि इतक्या वेगवेगळ्या विषयांनी, वेगवेगळ्या कंगोऱ्यांनी त्याचा अभ्यास आमच्यासमोर तुम्ही मांडलात आणि एका वेगळ्या विषयावरती सगळ्या लोकांचं प्रबोधन केलं, याबद्दल Hindusthan पोस्टतर्फे आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हे होते डॉक्टर uday nirgudkar सर. आजच्या आपल्या विचार मंथन विथ डॉक्टर uday nirgudkar या मालिकेतला आजचा भाग, हा विषय तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच कुठल्या विषयांवरती तुम्हाला या मालिकेमध्ये चर्चा घडवून आणावीशी वाटते ते विषय सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.